महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भावानेच बहिणीची हत्या केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपी भावाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर तीन सी ब्लॉक सचदेव नगरमधील आदित्य हाऊसिंग सोसायटीच्या इमारतीत अरुणा म्हैसमाळे आणि त्याचा भाऊ योगेश हे सोबत राहत होते. योगेश हा मानसिक रुग्ण असल्याची माहिती शेजाऱ्यांनी दिली. योगेशने दोन दिवसापूर्वी बहीण अरुणाची चाकू भोसकून हत्या करून तो त्याच घरात राहत होता. मात्र मृतदेहाचा वास सुटल्याने शेजाऱ्यांनी मध्यवर्ती पोलिसांना या घटनेची माहिती दिली. मध्यवर्ती police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सुहास आव्हाड, बंडगर यांच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू करत अरुणाचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आला आहे. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी आरोपी भावाला ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आकाश सहाने, swanand media, Ulhasnagar. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.